लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य, गटर्स तुंबली, सरपंच मात्र सार्वजनिक कार्यक्रमात व्यस्त. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मुख्य रस्त्यावर गणेश उत्सवाच्या काळात देखील सध्या कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून ग्रामपंचायतीच्या दारातच असणारी गटर्स तुंबल्याने दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आलं आहे. पण याकडे ग्रामपंचायतीचं मात्र दुर्लक्ष आहे.
खोतवाडी गावातील मुख्य रस्त्यांपासून गल्लीबोळांपर्यंत सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीमुळे रहिवाशांचे जनजीवन त्रस्त झाले आहे. गावात नियमित कचरा उचलण्याची व्यवस्था नसल्याने स्थानिक नागरिक रस्त्याच्या कडेला किंवा मोकळ्या जागेमध्ये कचरा टाकतात. यामुळे सांडपाण्याचा निचरा देखील विस्कळीत झाला असून डासांची उत्पत्ती झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे साथीच्या रोगांना आमंत्रण मिळतंय. तसंच ग्रामपंचायतीच्या दारातच असणारी गटार तुंबल्याने दुर्गंधी पसरली असल्याने गावातील इतर गटारची समस्या देखील अशीच आहे. ग्रामपंचायतीकडून कचरा व्यवस्थापनावर दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन देऊनही कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या घोषणानंतरही प्रत्यक्षात गावातील परिस्थिती पाहता प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. तरी याकडे स्थानिक प्रशासन व संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देऊन आरोग्य विभागावर होणारा निधीचा खर्च नेमकं कुठं मुरतोय हा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे सरपंचांनी सार्वजनिक कार्यक्रमातून जरा वेळ काढून नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ थांबवावा अशी मागणी खोतवाडी नागरिकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.